रामराम मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? तर व्हिडिओ अगोदर शूट झाला आहे, इंट्रो नंतर शूट करतोय मी. सध्या मी आमच्या बागेत आहे आणि तुम्ही बघू शकताय आभाळाचं वातावरण आहे आणि हे कळीसाठी एकदम चांगलं वातावरण आहे. कळी निघायला चालूच आहे आणि ऊसाची लागण पण झालेली आहे आमची आणि ऊस पण लवकर फुटतो. कालच्या दरम्यान जरा आभाळ चांगला आलं आहे. अगोदर व्हिडिओ हे शूट केलेला बघा, भेटूया व्हिडिओ. संध्याकाळचे वाजलेत 11, म्हणजे 11 वाजता मोटरची लाईट आलेली आहे. आणि आपण आलोय बागेत औषध सोडायसाठी. बॅग एक कॅल्शियम नायट्रेटची बॅग आहे, ती सोडायला. थंडी अशी म्हणावशी नाही आज, पण बरी आहे थोडीशी. असं फील भारी आले, असं थंडीला चांगली वाटायला जरा थोडी. आणि बाग आपली दाखवतो तुम्हाला. बाग आता सध्या कळीच आहे बागावर. हे बघा आपल्या बागाची कळी अजून कुठून कुठून निघायला चालू आहे. हे छोटे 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 चौकीतनं चालू आहे आणि बारीक ज्वारी आहे, काय काय पुढे गेलेत. आणि ही आपली गाडी बारीक झुळूक सुटली आता. आता बहुतेक 18, आपला 18 म्हणतो, 11 वाजून 20 मिनिट झाले असतील. सगळं होस तर 12 1 वाजते, एक बी होते आरामात. ही आपली सिस्टीम इथं मोटरची. तर आमचे मित्र आणि मी ऋषिकेश गिड्डे आमच्या एका क्लासमेटच्या लग्नासाठी आम्ही निघालोय RXवर. हे आहे आमचा भाव ऋषी सोनार. ऊसाच्या ट्रॉलीचा छोटासा ऍक्सिडेंट झालाय, टायर फुटले. आवाज येत नसेल.
लग्नात फोटो काढायसाठी वेडिंगला आम्ही उभारलोय आणि ह्यो बघा मोठा माणूस सोन्याचं कडं घालून आलेला आहे. बागायतदार, प्रगतशील बागायतदार वडदेगावचे. दारात समोर आंब्याची लागण करायचं चालू आहे, त्यासाठी पाईपलाईन करून घेतली आहे मी. आणि हे असं पाईप कशासाठी घेतोय आपण, ड्रिपचे जे आपण हे तोंड बाहेर काढलेले असतात ते हे भरावा असा ढकलल्यावर त्याच्यावर माती जाऊ नये किंवा ते बुजू नये म्हणून आपण असं पाईप लावायचा, म्हणजे त्याचे तोंड सरळ वर राहतील आणि पिचकणार नाहीत. नंतर परत पाण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. म्हणून हे चारी खांदून घेतल्यानंतर हे असं पाईपीचं काम चालू आहे माझ्याकडं. सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वाची सूचना, आता गारव्याचे दिवस आहेत आणि कधी कधी असं आबाळ येतं आणि त्या आबाळ निघल्यावर हे असं बावा म्हणजे हे घोणस प्रकार जातीचा एक साप आहे असं आढळून आलता मला. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक जे काही शेतीत काम करताय ते करत जावा.
भारत सर्टिस ग्रुप ऑफ मित्सुई ही एक जपानची कंपनी आहे.
आमच्या गावात भारत सर्टिस या नावाच्या कंपनीने एक प्रोडक्ट यांचं लॉन्च करायसाठी आलते.
के बारे में बताया, उसको इतने अच्छे से आपने सुना और मेरे को और भी ये चीज अच्छा लग रहा है देख के कि इतना यंग जनरेशन अभी किसान और आपके कृषक क्षेत्र में जुड़े हुए हैं, जो कि हमें दूसरे एरियाज में देखने को नहीं मिलता है। तो एक बार आप लोगों के लिए मैं तालियां बजाना चाहूंगा मेरे ऊपर से आप भी। अभी आपको हमने दो प्रोडक्ट के बारे में बताया, लेकिन भारत सर्टिस है क्या? भारत सर्टिस जो कंपनी है वो है क्या और क्यों आपको इसके प्रोडक्ट लेने चाहिए? टेक्निकल में कुछ नहीं बताऊंगा, बहुत अच्छे से डॉक्टर साहब ने और भाव साहब ने आपको बताया टेक्निकल के बारे में, मैं वो चीज नहीं बताऊंगा। भारत सर्टिस जापान की एक कंपनी है मित्सुई, उसका टेक ओवर है भारत इंसेक्टिसाइड के साथ और मिलके ये कंपनी बना है भारत सर्टिस।
भाऊसाहेब.
चलो बोलेंगे साथ में फिर, एक सेकंड। हिनोडे। अरे वाह, बढ़िया बढ़िया।
गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे 7 वाजलेत, थंडी भरपूर आहे. आपण आता औषध फवारायला आलोय. बागाचं flowering stage बघू शकताय. हे आपलं बियार. असंच फोन बघता बघता मोबाईलमध्ये कळालं की आयला आपल्या फोनमध्ये स्लो मोशन पण आहे, बघावं म्हणलं का. गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे 7 वाजलेत कालच्यासारखं. आज काय फवारायचं नाही. आज आपण आज मोटर चालू करायला. एक मोटर ऑलरेडी चालू केलेली आहे, आता ही दुसरी करायची. झाली चालू. हे आपला ऊस, ह्याला एक मोटर लावली आहे आणि पुढं वर एक बारक ऊस आहे, लागण केलेली, त्याला चालू आहे पाणी. मंडळी गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपण आपल्या बागेत आलेलो आहे 4247 नावाचं औषध सोडायसाठी. हे औषध काम करतं कळी. आता सध्या आपली बाग flowering stage ला आहे, तुम्ही बघू शकता की दिसेल, पुढे गेलो धावतो. हे काम करतं कळी येण्यासाठी, चौकी मजबूत करण्यासाठी आणि आलेली कळी गळू नये ह्यासाठी. तर हे बघा, अशी अशी आपली स्टेज आहे. आणि हो बघा, असं flowering stage आहे सध्या. झूम करून दाखवतो तुम्हाला. तरी अजून म्हणावं अशी कळी नाही बागात. हे औषध आता सोडायचं आपल्याला. ह्या बघा, तुम्हाला दाखवतो औषध. हां, 4247. हे अशा प्रकारे पूर्ण असं पाईप खाली घातला का नाही, खालनं पूर्ण ढवळून निघतंय असं आणि विरघळून खाली इथं पडायला चालू होतंय असं बघा. असं पाणी सुरू होतंय पडायला. संपूर्णपणे असं काय एक पण विरघळायचं काय राहत नाही. सध्या आम्ही माचनूरमध्ये आलेलो आहोत. श्री क्षेत्र माचनूर महादेवाचं मंदिर आहे. जॅकेट घेतलाय मी नवा, हँड ग्लोव्ज बिन ग्लोव्ज घेतले आणि ह्याने काय बटणं बी नाही ती. आम्ही म्हणजे मी नाकानं टच केले. देवाचं मंदिर खाली काय लाईटी अंधार आहे, नीट दिसलं नाही. कसा आहे ग्लोव्ज आणि टी शर्ट आपलं टी. राहू दे, राईट लावू द्या.
अरे ही धरणारी दिसावी की असं ह्यांना दाखव की.
मग काय चालू आहे दिसायचं आहे.
ती नागेश महाराज ही दिसू दे.
मगाच दावला त्यांना.
अजून एकदा दाखव.
हे गेलो. चेहरा दिसून त्यांचा माणसाचा.
थांबा की, त्यांना धरून झाल्यावर दावायला होतो डायरेक्ट.
नाही, नाही, तरी बी
बरणी सहित दावायला होतं त्यांना. बरणी सहित दावायला होतो. जरा नीट दावा. इकडे दावा ही. इकडे बघा ही दावा दे.
Congratulation Maharaj, successfully. मग फोटो काढले आता, आता फोटो काढायला यायच्या आईला.
पण नाही ना.
तर पळून गेलाय तिकडं. मी इथं बसलो होतो, ऐका.
पट करून आण, पट करून आण आपण.
तुझ्या आहे डेअरी सोडून यायची.
काय टोपण काढत नाही.
हा बघा, टोपण काढा तुझी यायचं. ए तू सर बघ.
माझ्या मंदिरावर जाऊन सोडू.
कुठं तोंड आहे ना?
बस बस, राहू दे मला, झाले की वर 3-4 वर्ष झाले.
एक खाली पाडा.
हे नाही ते.
दुपारची वेळ आणि जरा रिलॅक्स होतो, म्हणलं ओरिओ संग थोडं चिल करावं. लई दिवसातनं गावला आहे. मी बी जरा बिझी असतो, नाही तर सदा मी मोकळा असलो का नाही माझ्या मागं झेंडत असतोय. हे बघा आपल्या बागाची स्टेज, flowering stage बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे कळी आली. हो, त्याला घेऊन जावं घरला मग. हे बघा, हे अशी स्टेज आहे.
बघू शकताय लांबनं सुद्धा प्रत्येक झाड, काय आता एक झाड असं नाही आहे. हाय हाय हाय, कुठं जात नाही, तुमच्या मागे जाय. चला. हे बघा, असं दिसतंय लांब जवळनं. आणि पूर्ण जर काय काय झाडं जर कमी दिसत असेल तर चौकीतनं बी निघालेलं आहे. आणि हे छोट्या छोट्या पण आहेत अशा. आता ज्वारीसारखं लहान नाही तसं, कुठंतरीच बघायला मिळेल. हे बघा, असं कुठे गेली ती, दिसत नाही. हां, हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे flowering stage आपली. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कळवा. आणि 300 सबस्क्रायबर केल्याबद्दल तुमचा आभारी आहे, अगदी मनापासून आभारी आहे. आणि असंच प्रेम राहू द्या इथून पुढं. भेटूया पुन्हा एखाद्या अशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.